सर्व महाडकर नागरिकांस व वीरेश्वर भक्तांना श्री वीरेश्वर महाराज छबिना उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जितेंद्र राजाराम सावंत, माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य, शिवसेना.
महाड तालुक्यातील शेंदूरमलई गावात एका घराला भीषण आग लागल्याची दुर्घटना नुकतीच 4-5 दिवसांपूर्वी घडली. राणे परिवारातील रंजना राणे यांचे हे घर असल्याची माहिती समोर येत असून या आगीमध्ये हे घर संपूर्णपणे भस्मसात झाले आहे. अक्षरशः अंगावरील कपड्यांव्यतिरिक्त या कुटुंबियांकडे काहीच शिल्लक राहिले नाही. सध्या अर्जुन राणे व पांडुरंग राणे अशी दोन कुटुंब या घरात राहत असल्याची माहिती मिळत आहे. नशीब बलवत्तर म्हणून या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि आजूबाजूला असणारी घरे सुद्धा सुदैवाने वाचली आहेत. प्रथमदर्शनी ही आग शॉर्ट सर्किटने लागली असल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची सविस्तर माहिती मिळताच शनिवारी 9 मार्च रोजी महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरत शेठ गोगावले यांनी दुर्घटनास्थळी जात पाहणी करून कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांना मानसिक आधार देत तातडीने आर्थिक मदत देखील केली. यावेळी दुर्घटनाग्रस्त रंजना राणे यांनी आमदारांकडे घर बांधून देण्याची विनंती केली असता आमदार गोगावले यांनी तातडीने आर्थिक मदत करत जळालेले घर माझ्या परीने मी नक्की बांधून देईन असे आश्वासन राणे कुटुंबियांना दिले आहे. आमदार साहेबांनी केलेल्या या मोलाच्या मदतीबद्दल राणे कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी त्यांचे मनापासून आभार मानले आहेत.
परिस्थिती पाहतोय की या घरामध्ये हे दोन कुटुंब राहत होती, त्याच्यामध्ये अर्जुन राणे आणि पांडुरंग राणे. तर आता त्यांची मुलं आहेत आणि आमची ही रंजना पांडुरंग राणे ही आजी आहे, त्यांचा एक मुलगा आहे, हे आमचा अर्जुन राणेचा एक मुलगा आहे, एक कामावर गेला आहे. तर म्हणजे असं आहे की ते शॉर्ट सर्किटमुळे मला वाटतं आग लागली असं यांचं म्हणणं आहे. आणि गावाच्या मध्यवर्ती असणारं घर आहे. गावाचं तकदीर की एकाच घरावरती निभावलं, आजूबाजूची घरं सगळी वाचलीत. तर आता आम्ही त्या दिवशी इथं नव्हतो, बाहेर होतो, आल्यानंतर आज आलेलो आहोत. त्यांना अंगावरल्या कपड्या व्यतिरिक्त त्यांचं सगळं जळून गेलेलं आहे. तांदूळ बिंदूळ आपण बघितले, कपाट जळलं, कपडे जळले, सगळं जळलं. त्यांना आता तात्पुरती मदत म्हणून आम्ही दिलेली आहे, परंतु त्यांना आता आम्ही पाहतो त्यांचं हे घर कसं उभं करून देता येईल ते मी माझ्या वेगळ्या परीने मी पाहतो आणि ते करून देतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.